आठ दिवसाच्या मुक्कामानंतर शेवटी मान्सूनने आज म्हणजेच वीस जूनला राज्यासह देशाच्या इतर काही भागात प्रगती केली आहे. Monsoon आज विदर्भ, छत्तीसगड, ओडिशा, पश्चिम बंगाल आणि बिहारच्या काही भागात पुढे सरकला आहे. तसेच मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान देखील आहे. तर राज्यात पुढील चार दिवस काही ठिकाणी पावसाचाही अंदाज आहे. मग पाहूयात नेमकी मान्सूनची स्थिती नेमकी कशी आहे आणि पावसाचा अंदाज नेमका कोणत्या भागात आहे ते. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. पोषक हवामान नसल्याने गेले आठ दिवस monsoon एकाच जागेवर ठाण मांडून होता, पण आज monsoon काहीसा पुढे सरकला आहे. मान्सूनने आज महाराष्ट्रातील विदर्भ, छत्तीसगड, ओडिशा, पश्चिम बंगाल आणि बिहारच्या काही भागात प्रगती केली आहे. मान्सूनची सीमा आज अमरावती, गोंदिया, दुर्ग, रामपूर, मालदा, भागलपूर आणि रक्सौल भागात होती. तसेच मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे. त्यामुळे पुढील तीन ते चार दिवसांमध्ये monsoon अरबी समुद्र, गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, ओडिशा, नैऋत्य बंगालचा उपसागर, पश्चिम बंगाल, झारखंड, बिहार आणि उत्तर प्रदेशच्या काही भागात प्रगती करेल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने राज्यातील अनेक भागात पुढील चार दिवसांमध्ये पाऊस पडेल असा अंदाज दिला आहे. आज कोकणातील रायगड, रत्नागिरी, पालघर, ठाणे आणि मुंबई तसेच विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर पुणे आणि सातारा तसेच विदर्भातील इतर जिल्ह्यांमध्ये ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट देखील देण्यात आला आहे. राज्याच्या इतर भागात ढगाळ वातावरणासह हलक्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. उद्या विदर्भातील अमरावती, यवतमाळ आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्हे तसेच विदर्भातील इतर जिल्ह्यांना हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. शनिवारी राज्यात पावसाचे प्रमाण वाढण्याचा अंदाज असून कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही जिल्हे आणि संपूर्ण विदर्भात येलो अलर्ट देण्यात आला आहे.